आज या व्हिडिओमध्ये आपण अशा एका स्तोत्राबद्दल चर्चा करणार आहोत जे शंभर टक्के फळ देतं म्हणजे देतच. तुमची जी काही मनोकामना असेल हे स्तोत्र ती पूर्ण करतं. तुमची जी काही समस्या असेल या स्तोत्रामुळे ती सोडवली जाते. पण हे स्तोत्र कसं म्हणायचं, कधी म्हणायचं याचे मात्र खास नियम आहेत आणि त्यांचं पालन केलं गेलं तरच तुम्हाला हवं ते फळ मिळतं. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कोणतं स्तोत्र? चला हे सगळं सविस्तर जाणून घेऊ, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. शंभर टक्के फळ देणारं स्तोत्र नक्की कोणतं आहे? तसं तर आपले सगळे स्तोत्र आणि मंत्र शंभर टक्के फळ देणारेच आहेत, फक्त ती म्हणण्याची पद्धत व्यवस्थित अवलंबली गेली पाहिजे. आणि अशाच प्रकारचं शंभर टक्के फळ देणारं आणि शीघ्र फलदायी म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट मिळेल असं एक स्तोत्र आहे, ते म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्र. या स्तोत्राबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का किंवा कधी म्हटलंय का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. पुढे जाणून घेऊया की हे स्तोत्र शंभर टक्के फळ कसं देतं. ती म्हणण्याची एक पद्धत आहे आणि ती अवलंबली गेलीच पाहिजे. तुम्ही त्या पद्धतीने म्हटलं तरच तुम्हाला त्याचं शीघ्र फल मिळेल. मग पद्धत कोणती आहे? तुम्हाला कोणतेही तीन दिवस निवडायचे आहेत. कोणतेही तीन दिवस निवडा, सलग तीन दिवस. आणि या तीन दिवसांमध्ये तुम्हाला हे स्तोत्र रोज रात्री बारा वाजता म्हणायला सुरुवात करायची आणि सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. तीन रात्री सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचं आहे. आणि रात्री बारा वाजता हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करण्याआधी शुचिर्भूत व्हायचं आहे. म्हणजेच रात्री बाराच्या आधी तुम्हाला स्नान करायचंय, शुद्ध व्हायचंय, स्वच्छ कपडे घालायचे, स्वच्छ आसन अंथरायचं आणि त्या आसनावर बसून सलग एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणायचंय. आणि असं सलग तीन दिवस करायचं आहे. आणि जो काही तुमचा हेतू असेल तो हेतू पूर्ण होण्यासाठी आधी संकल्प सुद्धा सोडायचा आहे की कुठल्या हेतूने तुम्ही हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करत आहात. ती तुमची इच्छा, समस्या ईश्वरचरणी मांडायची आहे. हे स्तोत्र इतकं प्रभावी आहे की मन लावून म्हणणाऱ्याला ईश्वर दर्शन सुद्धा या स्तोत्रामुळे घडतं असा अनेकांचा अनुभव आहे. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच तसं सांगण्यातही आलं आहे. त्यामुळे तुमची जी काही समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, विवाह जमत नसतील, संतती होत नसेल, कुठला तरी मानसिक त्रास असेल, अशी कुठल्याही प्रकारची समस्या असू द्या, कोणतेही चांगले तीन दिवस निवडा आणि त्या तीन दिवसांमध्ये रात्री बारा वाजता बसून हे स्तोत्र सलग एकवीस वेळा म्हणा. तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. हे स्तोत्र शीघ्र फलदायी आहे, त्यामुळे या स्तोत्राचे नियम सुद्धा कडक आहेत. काय नियम आहेत? तर ह्या तीन दिवसांमध्ये तुम्हाला काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य, घाणेरडे विचार या सगळ्यांपासून लांब राहायचं आहे. मांसाहार करायचा नाही, मद्यपानही वर्ज्य आहे.
रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या, पूर्ण निळं, अगदी बारीकसा सुद्धा दुसऱ्या रंगाचा ठिपका नको अशा आसनावर बसून मांडी घालून, पालथी मांडी नाही, मांडी घालून एकाग्रतेने इकडे तिकडे न पाहता, दुसरा कुठलाही विचार न करता हे स्तोत्र म्हणायचं आहे. तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर लवकरच तुमची इच्छा पूर्ण होते, तुमची समस्या सुटते किंवा ज्या कुठल्या हेतूने तुम्ही हे स्तोत्र म्हणायला घेतलं होतं ती गोष्ट पूर्ण होते. लक्षात घ्या, आता या तीन दिवसांमध्ये तुम्हाला अनेक अडचणी येऊ शकतात. तुमचा हा संकल्प पूर्ण होऊ नये यासाठी सुद्धा काही गोष्टी बाधा बनू शकतात, पण तुम्हाला तुमचा संकल्प पक्का ठेवायचा आहे. तीन दिवस रात्री बारा वाजता ते स्तोत्र म्हणायला सुरुवात करायची आहे आणि सलग एकवीस वेळा ते स्तोत्र म्हणायचं आहे. कितीही संकट येऊ देत, कितीही बाधामध्ये येऊ देत, पण तुम्हाला एकाग्रता गाठायची आहे. ही एक प्रकारची तपस्या आहे. ती तपस्या एकाग्रतेने साध्य होते आणि एकदा का ती साधली मग तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा ईश्वर पूर्ण करेल यात शंकाच नाही. मग मंडळी, तुम्ही सुद्धा शंभर टक्के इच्छा पूर्ती करणाऱ्या या स्तोत्राचा अनुभव घेऊन बघा. थोडे कष्ट पडतील पण इच्छापूर्तीचं समाधान होईल आणि निष्काम भावनेने कराल तर ईश्वर दर्शन देईल यात काही शंकाच नाही. मंडळी, जर तुमच्यापैकी काही जणांचं असं म्हणणं असेल की तीन दिवस रात्री एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणणं आम्हाला शक्य नाहीये, एवढं एका जागी आम्ही शारीरिकरित्या बसू शकत नाही, काही शारीरिक अडचणी आहेत किंवा इतर कुठल्या अडचणी आहेत, तर तुम्ही या स्तोत्राचं एक मंडल पूर्ण करू शकता. एक मंडल म्हणजे एकवीस वेळा या स्तोत्राचा पाठ म्हणणं. हे स्तोत्र एकवीस दिवस, कोणताही दिवस चालेल, वार चालेल, पक्ष चालेल, रोज अर्ध्या रात्री बारा वाजता शुचिर्भूत होऊन म्हणजे आंघोळ करून म्हणायला सुरुवात करायला हवी. संपवावे आपल्या गतीने, हरकत नाही, हळूहळू म्हटलं तरी चालेल, पण सुरुवात मात्र रात्रीच्या बारा वाजताच करायला हवी. या एकवीस दिवसात काही गोष्टी सुद्धा पाळायला हव्यात. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह, ईर्ष्या, असत्य वचन या सगळ्यावर आपण नियंत्रण ठेवायला हवं. कोणावरही अन्याय करायचा नाही, मांसाहार करायचा नाही आणि मद्यपानही वर्ज्य करायचं. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावं. इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही लक्ष न देता एकाग्रतेने म्हणावं किंवा वाचावं. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर जी काही इच्छित मनोकामना असेल ती पूर्ण होते, अडचणी दूर होतात किंवा कमीत कमी त्या संदर्भातला संकेत तरी नक्कीच मिळतो, असा अनेकांचा अनुभव आहे. एकवीस दिवसांची ही उपासना पार पाडताना कितीही विघ्न आली तरी त्यावर मात करण्याची तयारी मात्र ठेवा.
मोजून तीन मिनिटांचं हे स्तोत्र आहे. तेवढा वेळ अवश्य काढा, कारण ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी सुद्धा हे स्तोत्र प्रभावी आहे. आता हे स्तोत्र तुम्हाला इंटरनेटवर मिळेल, पण हे स्तोत्र संस्कृतमध्ये आहे. मग तुम्हाला प्रश्न पडेल की आम्हाला हे स्तोत्र येत नाही, आम्ही कसं म्हणायचं? तर सगळ्यात उत्तम पर्याय सांगते. आधी काही दिवस तुमचं अनुष्ठान सुरू करण्याच्या आधी हे स्तोत्र नियमित रोज ऐका, लक्ष देऊन ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला ते चांगल्या प्रकारे म्हणता येईल. आणि एकदा की तुम्हाला त्याचे उच्चार पाठ झाले, ते चांगल्या प्रकारे म्हणता आलं, तर मग तुम्ही तुमच्या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. तुम्हाला जर कुठली तरी तीव्र इच्छा असेल, कुठलं तरी भयानक संकट तुमच्यावर आलं असेल, तुम्ही खूप चिंतेत असाल, तर तुम्ही या स्तोत्राचा अनुभव नक्कीच घेऊ शकता.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.